एक नंबर तासात नाही येणार, हरण दाखवणार. या मागे या.
अरे दिसत नाही.
27 वळा.
सगळेच.
कैलासवासी नवनाथ काळे यांचा बावरे आणि बलमा पाहिला, त्याबद्दल या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 500 रुपयाचा इनाम.
अरे चालू पण नाही झालं अजून. मी लगे एवढंच पण आलं.
सुटला 27 सुटला. माळशिरसकरांचं हिंद केसरीचं मैदान आणि या मैदानातला 27 पळतोय आणि 27 मध्ये सुंदर अशी गाडी पळते, ज्या गाडीनं गेल्या वर्षी याच मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता, असा मथुर आणि सर्जा पळतोय. सुंदर अशा गाडीचा सुंदर असा ड्रायव्हर आहे विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. मागल्या गाड्यावर लक्ष द्या हो. मागल्या गाड्यावर लक्ष द्या. आनंद क्षणाचा.
आज एक नंबर आज. बाबा, 180, 270, आई शपथ.
अजूनही गेली.
270.
त्यांची गेली.
71. कसला आणतोय ना.
त्यांची आपली आपली आहे बघ ना. आहे ना आपली.
राणे. गेल्या वर्षी याच गाडीनं या मैदानाचा एक नंबरचा मान पटकावला होता. राजीव दोलतोडे यांच्याकडे विठ्ठल नानासाठी 200 रुपयाचं बक्षीस आलंय. अय, माग गाड्या वळल्या, या बाहेर नाही या. माग गाड्या वळल्या, बाहेर ना चालत या. मागा गाडी क्रमांक 28 सुटतोय. या बाहेरून, बाहेरून या. मागा 28 सुटतोय. अक्षता रोड लाईन यांच्याकडून या ठिकाणी सर्जाच्या खुराकासाठी 300 रुपयाचा इनाम आलेला आहे. तीनशे शिंगाडे यांच्याकडून.
आयुष्य.
वळा 28 वळा. 28 मध्ये एकला जान्हवी काळे जोरी, दोनला Swapnil दीपक साखरे मुरू, तीनला आदित्य केशर, चारला निलेश गावडे, पाचला सोहम राजेंद्र गोसावी, सहाला पैलवान शंकर बोर्रे. गाड्या सुटल्या. सातला वाघमोडे भांबुर्डी, आठला कात्रजकर, नऊला निरगुडी आणि 10ला खटावकरांची गाडी पळते. गाडी क्रमांक या मैदानातला 28 पळतोय आणि 28 मध्ये सुद्धा लढत चालू आहे.
484.
काय?
लढत आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर आणि चेतनचं निर्विवाद वर्चस्व. वळवा मागे 29 वळवा.
बंडू शेडगे वेळापूर यांच्याकडून या ठिकाणी नानांसाठी 200चा इनाम.
गाडी क्रमांक 28 चा निकाल. तास क्रमांक 5.
शिरस देवी खिंडी वाघोली यांच्याकडून या ठिकाणी प्रशांतला 500 रुपयाचा इनाम आहे.
वळा.
देवी खिंडी वाघोली यांच्याकडून या ठिकाणी प्रशांतला 500 रुपयाचा इनाम आहे.
वळा.
आणि समालोचन करताना या ठिकाणी 300चा इनाम आहे.
29 वळा.
आपलं मनपूर्वक धन्यवाद.
29 वळा या मैदानातला गाड्या सोडून येणार. या बाहेर माग गाड्या वळ्या. गाडी क्रमांक या मैदानातला 29 वळा.
म्हणजे काय?
29 मध्ये एकला पैलवान विलास देशमुख वाई, दोला तुळजाभवानी प्रसन्न रेणुका माता प्रसन्न नांदुरे, तीनला दिलीप बोरे नागनाथ, चार हॉटेल शिवार गार्डन आनंद, पाचला रोहित भैया सूर्यवंशी, सहाला ओम साईराम प्रसन्न विचुंबे, सातला RK Gaund साहेब गुणवरे, आठला विजय सेठ डोंबाळे, नऊला श्रद्धा दादा जुम्मल गंगोती आणि 10ला ज्योतिर्लिंग प्रसन्न आनंदराव सूर्यवंशी कराड. हा या मैदानातला गाडी क्रमांक 29 सुटतोय. 29 सोडा.
माझे कमेंट ना कमेंट.
जिंकल मथुर जिंकल.
हा.
मथुर जिंकल. बाप्पा शेट्टी तुझ्या त्याच्या काय राव मथुर साहेबाचा क्रॉस लागेल.
या ठिकाणी लहूशेठ भगत भगत मळा यांच्याकडे या ठिकाणी लहूशेठ भगत भगत मळा यांच्याकडे या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पडली. गाड्या सुटल्या. मथुर आणि सर्जाजी याबद्दल विठ्ठल नानांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस ऑनलाईन आणि समालोचन त्यासाठी 200चं बक्षीस दिलं. आपल्या या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. 29 पळतोय, 29 पळतोय. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर अशा गाड्या पळतात या मैदानातला गाडी क्रमांक 29 पळतोय आणि 29 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार सेमीसाठी पात्र? आड्याल 72 71 आणि पड्याल लखन दोघात लढा.
वळवा मागा बापू, 30 वळवा.
बलमा आणि बावऱ्याची सुंदर गाडी पावली प्रशांत ड्रायव्हर, याबद्दल शौर्य शरद शेठ माने, देवी खिंडी वाघोली आणि दिनकर शेठ मंडले, मातोश्री क्रेन यांच्याकडून या ठिकाणी प्रशांतला 500 रुपयाचा इनाम आहे. प्रशांत ड्रायव्हर, एकूण 1000 जमायत घेऊन जा. आनंद सेठ फुलोरे, खोनी कल्याण यांच्याकडून विठ्ठलानं आपल्याला आपल्या खात्यावर ऑनलाईन 500चा इनाम आहे.
गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न RK Gaund Gunaware साहेब या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पाहिली लखनची, गाडी सेमीला पात्र. चेतन ड्रायव्हर कारुंडकरांनी कन्नरीकरांचा देवा आणि सावकारची सुंदर गाडी पळाली. नेमगावकरांचा सावकार पळाला, त्याबद्दल सावकार बैलाच्या मालकाकडून चेतन ड्रायव्हरला 300चा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना या ठिकाणी 200चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. RK Gaund साहेब गुणावरे यांच्याकडून सुंदर गाडी पावली लखन आणि मथुरची, त्याबद्दल बुट्टा ड्रायव्हर गुणावरेकरांना या ठिकाणी 500 रुपयाचा इनाम आहे आणि समाजकर्त्यांना 500चा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
वळा 30 वळा. 30 वळा. या मैदानातला एकला हरण्याश्वर आघाडी क्रमांक 30 सुटतोय. विजय मदने नातेपुते बंडकर कुरी, आपण या ठिकाणी स्टेजची संपर्क साधा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 30 सुटला या मैदानातला. 30 पळतो या मैदानातला आणि 30 मध्ये सुंदर गाड्या पळताय, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत चालू आहे. गाडी क्रमांक या मैदानातला 30 पळतोय. बघा कशी लढत आहे. दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल येडसीकर आणि पड्याल फलटणकर. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. येऊ द्या, चला 31 ते 40 मैदानात येऊ द्या. गाडी क्रमांक 30 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कुमारी अंकुरा अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेला बबलूचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर निनाम आणि दिनेश शेठ गावंड उरणबोरी हॉटेल सत्कार बार सुरूरकरांचा सुंदर पाहला आणि उजवीला पाहला संतोष नाना कापसे यांचा नखऱ्या 74 74 पाहला. सुंदर गाडी आणली बबलून, गाडी सेमीला पात्र.
आणि लक्षात घ्या, मैदान बघायला आलेले हितचिंतक बैलगाडी मालक, आपल्या मौल्यवान वस्तू सांभाळा.
काय नाही काय
आपल्या गाड्या कुठं आहेत बघा, गाड्या जाग्यावरती आहेत का बघा. आपले पैसे आपल्या या ठिकाणी ज्या सोन्याच्या मौल्यवान वस्तू आहेत त्या सांभाळा.
झालं.
गाड्या सुद्धा आपल्या जिथं आहेत का तिथं बघा.
काय आणि मग ते कर, मग ते कर दाखवतो.
मी आता बघितला.
56 ऐका. आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आदरणीय संकेत शेट्टी या ठिकाणी पंढरपूरहून उपस्थित आहेत.
कोणी केला?
त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना या ठिकाणी वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. गाडी क्रमांक 56 ऐका.
कौशल, एक मिनिट फोन दाखवतो.
एक वरती वीर राजकुमार मानवर बबलू पाटील मामा बाचे ग्रुप कुरबावी.
अरे ते लाईव्हच आहे.
2 वरती रानुबाब प्रसन्न केज प्रवीण सांगले.
हे झालं का व्हिडिओ?
काय काय करायचं?
3 वरती स्वरा विजय मदने
बघा.
काय?
फलटण क.
किती
तास क्रमांक 4 ज्योतिर्लिंग प्रसन्न फडतरवाडी वाटा स्टेशन ब.
किती जण आले?
तास क्रमांक 5 अंबिका माता प्रसन्न प्रकाश बापू परखंदे शिरवळ. तास क्रमांक 6 नंदकिशोर प्रसन्न समर्थ अतुल कोलेकर सराफवाडी निमसाखर. तास क्रमांक 7 संदीप काळे फोन शिरस 52 52. तास क्रमांक 8 रामचंद्र कदम काने चिपळूण खोडसी. तास क्रमांक 9 नाथसाहेब प्रसन्न तरडेकर सुंदर ग्रुप क. आणि तास क्रमांक 10 काळ भरणा प्रसन्न हॉटेल सोनाई गार्डन उरुळी देवाची ब. हा गट क्रमांक या मैदानाचा 56 आहे. या ठिकाणी आता सुंदर गाडी पळवली बबलू ड्रायव्हर वेचलेकर आणि नकऱ्या 74 74 चे मालक संतोष नाना कापसे माळवाडी यांच्याकडून या ठिकाणी बबलू ड्रायव्हरला 500 रुपये आहेत. समायोजन करताना 500 मनपूर्वक धन्यवाद. 57 ऐका,
राग.
57 ऐका. घ्या हो पटपट घ्या, पटपट घ्या. गाडी क्रमांक 57 तास क्रमांक 1 बंडोबा प्रसन्न श्री नाना बंडगर देवडी पंढरपूर.
बघ ना, लाईव्ह पण आहे. बंद कर.
2 वरती माऊली धनाजी निकम शिपाई वस्ती खडूस. 3 वरती पांडुरंग शेठ किसनराव काळे गव्हाणवाडी राजाभाऊ भोसले ब जंक्शन.
ते झालं सुट्टी झाली.
4 वरती कुमारी अनन्या सागर पाटील धर्मपुरी ब.
मग आता प्रश्न आहेत ना, आता जास्त बोलत नाही.
तास क्रमांक 5 सिद्धनाथ प्रसन्न पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर. तास क्रमांक 6 वेता प्रसन्न चौका ग्रुप निमगाव अ.
आता होतं ना.
तास क्रमांक 7 बिरोबा प्रसन्न सोनाई पाटील गोरडवाडी अ.
पाऊस
तास क्रमांक 8 खंडोबा प्रसन्न भैया मधने मळद.
कोण बघितलं?
तास क्रमांक 9 गणेश प्रसन्न अंशिका पवार ऐनवडी.
हो, ते रागाने लागलं.
आणि तास क्रमांक 10 शंकर मोरे गोडोली सातारा. हा गट क्रमांक या मैदानाचा 57 आहे.
विजय मदने, आपण या ठिकाणी स्टेजवर यायचे, आपल्याला धनाजी दुबळे बोलवत आहे.
58 ऐका. या जीवन ड्रायव्हर निनाम यांच्याकडून सुंदरची गाडी सुंदर पळवली, त्याबद्दल बबलू ड्रायव्हर वेचणेकरांना 300 रुपये आणि समायोजन करताना या ठिकाणी 200चा इनाम आहे. मनपूर्वक धन्यवाद. आणि समायोजन करताना या ठिकाणी 200चा इनाम आहे.
सारखं.
मनपूर्वक धन्यवाद. चेतन 300.
एक टच वेळ नाही फायदा नाही रे.
पैसे झाले अरे.
58 आहे का?
मी नाही तर टाकणार.
गाडी क्रमांक 58, तास क्रमांक 1 तानाजी कोले करुळे पंढरपूर.
दोन टच खाली. तिथे मथुर सर्जेच्या खाली, मथुर सर्जा.
2 वरती शानवी बापूराव वाघमोडे तिरवंडी माळशिरस अ. 3 वरती जाबर शेठ मीना राजस्थान एक्सप्रेस मांडवे 50
मथुर आणि सर्जेचा गाव टाकला. सर्जे आणि सर्जेचा टाकला.
फटा. 4 वरती कैलासवासी कोकण केसरी 3515 धाडस कैलास मालकाची निघाली.
नाही
दुसरा सारख्या.
राहून दे, एंडिंग चालू आहे.
एका मालकाची निघाली. तास क्रमांक 9 पैलवान मल्हार प्रसन्न पिंजन पैलवान.
बरोबर.
हा.
नंतर लाव फायनल कारण.
हम्म.